आमच्या गावची अंडी. आता याची मी कढी बनवते. पुष्पाच्या हॉटेलमध्ये एक अंडे कढी खायला. चला बनवून दाखवते.
आजी, काय टाकलं?
तेल टाकते आता फोडणीला.
अच्छा, आपण काय बनवतोय आजी?
अंडा कढी.
अंडा करी. अरे वा.
आता फोडणी द्यायची. कांदा, टमाटर, हे पत्ता, दालचिनी.
हां.
आता टाकते.
हां, कांदा टाकला, तेजपत्ता टाकला.
तेजपत्ता, कांदा आणि दालचिनी.
हां. अच्छा.
टमाटा.
टमाटर.
भाजला ना, मग हे मसाला टाक.
हां. अच्छा. आजी, आपलं नाव काय आजी?
सरस्वती जाधव.
अच्छा, आपला वय काय आहे आजी?
हा, 70.
70 आणि 4, 74 वर्षाचे आजी आहेत. आणि मस्त आता मिक्स करून घेऊया.
आता आलं टाकते, आलं लसूण.
ओके. आता हे काय केलं?
आता खोबरं, कांदा, लसूण, अद्रक.
अच्छा.
आता हे परत.
हां. आजी, मग हे अंडा करी आम्हाला कुठे खायला मिळेल?
पुष्पा हॉटेलमध्ये, कळंबोली.
अच्छा, कळंबोलीला.
हा.
पनवेल जवळ अगदी.
पनवेल बाजूला.
सेक्टर 1.
हा.
आता काय टाकतोय आजी?
आता हे मसाले टाकते.
हां.
मग झालं. आता हलवून घेते.
हां.
हे चांगलं भाजायचं.
आजी, पण गावरान अंडी शक्यतो मुंबईमध्ये खायला मिळत नाहीत. तुमच्या इकडे मुलीच्या हॉटेललाच भेटतायत, पुष्पा किचनमध्ये.
हा, पुष्पा हॉटेलमध्ये भेटतात.
हां. आजी, हे काय आलं?
हा?
हे काय?
अंडी, अंडी.
उकडून घेतली?
उकडून घेतले, आता कापते.
अच्छा. हा.
चार कापते.
मसाला जाण्यासाठी?
हा.
अच्छा.
मसाला नाही कापायचा याला, मसाला जायसाठी खायचा. मसाला जायसाठी. ऊच लय पडते ना. आता पाणी टाकलं, कढी बनवते मी.
अच्छा.
आता पाणी टाकते. आता झाकण लावते.
आता झाकण ठेव.
झालं. ही अंडा कढी माझ्या पुष्पाने बनवली. भात, बुर्जी, अंड्याची बुर्जी.
ही चपाती ही घ्या, माझ्या पुष्पाचे ट्राय करा.
इथे तुम्हाला कळंबोलीमध्ये मंडळी अंडा करी आजींच्या हातची अस्सल गावरान अंड्याची. मंडळी, सोबत काय काय दिलं तुम्ही पाहू शकता. अंडा करी दिलेली आहे, अंड्याची बुर्जी दिलेली आहे, राईस दिलेला आहे आणि चपाती दिलेली आहे. कुठे मिळते मंडळी? पुष्पा किचनमध्ये. मंडळी, आजी तर मेहनती आहेतच, जवळजवळ 74 वर्षाची आजी आहेत, पण या वयात ते मेहनत करतात आणि एवढी आपल्याला अंडा करी जबरदस्त बनवून दिलेली आहे. मंडळी, तुम्ही थिकनेस पाहू शकता, खतरनाक आहे. आजीच्या चवीला तर दाद दिलेच पाहिजे. म्हणजे ट्राय करूया. सुपर. इकडे आपल्या भुर्जी पण दिलेली आहे सोबत. पुष्पा किचन. आजींसाठी म्हणजे एक लाईक करायचा, व्हिडिओ शेअर करायचा आणि कधीही या भागात आला तर पुष्पा किचनला नक्की भेट द्यायचं. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye bye, take care, see you.